नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी डॉक्टर Ishwar wagh. मी आलो. दादाचं नाव आहे
नामदेव लक्ष्मण धंदर.
नामदेव लक्ष्मण धंदर.
राहणार डोंगरोळ, तालुका जिल्हा बुलढाणा.
हां, तर मी यांच्या शेतामध्ये आत्ता काही दिवसापूर्वी पॉईंट देण्यासाठी आलो होतो. तर आज पुन्हा त्यांचेच काय जवळचे शेतकरी त्यांच्याकडे मी आलो पॉईंट बघण्यासाठी, म्हणून त्यांची मुलाखत घ्यावी या उद्देशानं मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे की दादा, मी तुमच्याकडे पॉईंट पाहायला कधी आलो, तुम्ही बोर कधी मारला, परिस्थिती काय होती आणि आजची स्थिती काय आहे?
हे डॉक्टर वाघ आहे ना, हे रविवारी आपल्या शेतात आले आणि त्यांनी बोर दिला. आपलं कंडिशन असं होतं की गाईला प्यायला पाणीसुद्धा नव्हतं आणि आता असं पाणी लागलं आपल्याला की 5ची मोटर 6 घंटे चालती.
हे झालं, पण तुमच्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे पाण्याची?
आमच्या आजूबाजूले पाणीच नाही आहे आता, प्यायला सुद्धा पाणी नाही, पण आपलं लगे एकदम टाप जमला.
बरेच शेतकरी महाराष्ट्रामध्ये जेव्हा केव्हा पाणी आम्ही बघतो, पण बरेच शेतकरी यांना कधीकधी 100मध्ये 2-5 शेतकरी अपयशी ठरतात. कधीकधी त्यांच्या नशिबानं पाणी लागतं नाही लागत ते मला माहीत नाही. पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुमचा बोर बघण्यासाठी जर ते आले तर तुम्हाला काही अडचण नाही ना?
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
बरं, तर तुमचा महाराष्ट्रातील आपले जे जेवढे 2 लाख शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर त्यांना सांगा.
9860729493. नामदेव लक्ष्मण धंदर, मुक्काम डोमरोळ, तालुका जिल्हा बुलढाणा.
तर हे इथले शेतकरी आहेत. तर माझी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की अंदाजपंचे विहीर न करता आपण बोर किंवा विहीर न करता आपण जे जर्मन टेक्नॉलॉजी मशीन असेल, पितळी रॉड असेल, लोखंडी रॉड असेल, नारळ असेल, या जेवढ्या काय थेरपी असतील त्याच्यामध्ये ग्राउंड स्कॅनर असेल, तर या पद्धतीनं आपण विहीर बोर पॉईंट चेक करावा. ज्यांनाही विहीर बोर पॉईंट चेक करायचा असेल अशांनी 8888708809 किंवा 9527008193 या नंबरवर संपर्क साधावा. यांची मुलाखत घेण्याचा उद्देश एवढाच आहे की ग्रामीण भागातले शेतकरी आम्हाला विचारतात की एखाद्या शेतकऱ्याची मुलाखत आम्हाला द्यावी, तर या उद्देशानं ही मुलाखत घेतली. धन्यवाद.
धन्यवाद.